राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्यावर टीका करत असताना स्वतःची राजकीय उंची तपासावी, अन्यथा त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष मान्य नगरसेवक आयुबभाई बारगीर यांनी दिला. लोकनेते कैलासवासी राजारामबापू पाटील यांचा राजकीय वारसा लाभलेले आमदार जयंत पाटील साहेबांना पूर्ण महाराष्ट्र एक अभ्यासू, एक जाणता व संवेदनशील नेता म्हणून ओळखतो. लोकनेते कैलासवासी राजाराम बापू यांनी लावलेल्या रोपट्याला त्यांनी आपल्या कर्तृत्वाची उंची जोडून कितीतरी मोठं केलं. या माध्यमातून 40 वर्षात संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं जाळं विणलं गेलं. हजारो लोक त्याचा फायदा घेत आहेत. अर्थ व नियोजन तसेच गृहग्रामविकास अशी कितीतरी खाती प्रभावीपणे हाताळली आहेत. तळागाळातील लोकांसाठी अहोरात्र झटल्यात. यावेळी बोलताना मान्य नगरसेवक आयुबभाई बारगीर म्हणाले, ज्यांचं कर्तृत्व शून्य, ज्यांनी EVM सहाय्याने निवडून येऊन आमदारकी मिळवली आहे, हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणूक लढून दाखवावी. 1985ला ते चढ्या ओल्या करत होते तेव्हा आमदार जयंत पाटील साहेब वाळव्यातील इंच आणि इंच जमीन ओलिताखाली येण्यासाठी प्रयत्न करत होते. आरोग्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातल्या हजारो रुग्णांना त्यांनी मदत केली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून, काही प्रायव्हेट ट्रस्टच्या माध्यमातून करोडो रुपयांची निधी त्यांनी मिळवून दिला. येथून पुढच्या काळामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आपली राजकीय उंची तपासावी. आमदार जयंत पाटील साहेबांच्याबद्दल तोंड सांभाळून बोलावं, बोलताना भान ठेवावं, हवे तर आपल्या नेत्याला विचारून बोलावं. उगाच उंटाच्या पृष्ठभागाचा मुका घ्यायचा प्रयत्न करू नका, नाहीतर त्यांना त्यांच्या भाषेत त्यांना उत्तर देण्यात येईल. आयुब बारगीर, माननीय नगरसेवक, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, सांगली अल्पसंख्याक सेल.
नमस्कार. एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये आपण सर्व पत्रकार, इलेक्ट्रिक मीडिया इथे उपस्थित राहिल्याबद्दल प्राथमिकता आपलं मी स्वागत करतो. आमचे नेते, प्रांताचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, प्रांताचे अध्यक्ष, 8 वेळा ज्यांनी आमदारकी भूषविली त्यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकर हे वारंवार टीका करतायत. आमची त्यांना विनंती आहे, ज्या मतदारसंघात तुम्ही निवडून आलाय त्याच्या भविष्यासाठी तिथे काय करता येईल त्यांनी त्यांच्या मतदारसंघात लक्ष घालावा. अहो, तुम्ही ज्या मतदारसंघात निवडून आलाय, जलसंपदा मंत्री असताना त्या मतदारसंघात पाणी कोणी दिलं ह्याची चौकशी त्यांनी मतदारांकडून करावी. उठसूट आमच्या नेत्यावर टीका करण्यात काय अर्थ नाही. कुणाला तरी खुश करण्यासाठी तुम्ही हे करत आहात. ज्यावेळी ज्या वयात 1985 साली तुम्ही चड्डी ओली ओली करत होता, त्यावेळी पूर्ण तालुक्यात इंच न इंच जमीन कशी पाणी त्या जमिनीत येईल ह्याचा विचार, ह्याचा प्रयत्न, हे काम त्यांनी मार्गा लावले. साहेबांची दूरदृष्टी, साहेबांचे सहकारमध्ये जाळे एवढे मोठे आहेत, हजारो युवक त्यांना रोजगार उपलब्ध करून दिली. अशी एखादी कुठंतरी तुम्ही संस्था वगैरे काढा, त्यामध्ये तरुणांना काहीतरी रोजगार मिळू शकेल. उगाच उठसूट जयंत पाटील असन, जयंत पाटील तसं, तुम्ही कशाला, तुम्हाला काय बुद्धी तुमची चालती साहेब? मी पक्षाच्या वतीने एक जिल्हाध्यक्ष म्हणून इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या भाषेत तुम्हाला आम्ही उत्तर देऊ. उगाच उंटाच्या पृष्ठभागाला मुका घ्यायचा प्रयत्न करू नका, हात लावायचा प्रयत्न करू नका. माझी इथूनची पुढच्या काळामध्ये आपल्याला आव्हान आहे की तुम्ही जयंत पाटील साहेबांच्या वरती हे टीका करणं थांबवावं. कैलासवासी राजाराम बापू पाटील यांनी रोपटं लावलेलं होतं. जयंत पाटील साहेबांनी आपल्या कर्तृत्वाची उंची जोडून कितीतरी मोठं केलं. या माध्यमातून 40 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे जाळे विणलेले आहेत. हजारो लोक त्याचा फायदा घेत आहेत. तुम्ही ह्या गोष्टीकडे बघा. आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी तुम्ही हे उठाठेव करताय, हे बंद करा. जयंत पाटील साहेब कोण आहेत हे तुमच्या नेत्यांना तुम्ही विचारा. तुम्ही ज्या मतदारसंघातून निवडून आलाय त्या सगळ्या EVMचे घोटाळे करून तुम्ही निवडून आलाय. तुमच्या दम असेल तर राजीनामा देऊन परत बॅलेट पेपरवर इलेक्शन लावा आणि निवडून येऊन दाखवा. या माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला मी आव्हान देतो, इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही आमच्या नेत्यावर टीका करणं थांबवा, नाहीतर आपल्याला आम्ही जसाच तसे उत्तर देऊ.